हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे आपलं तिखट वरण. तर इथे मी एक तुरीची डाळ, एक वाटी तुरीची डाळ अशी शिजवून घेतलेली आहे. तर वरण कसं बनवायचं ते बघूया. तर इथे मी एक तुरीची डाळ वरण, तुरीची डाळ इथे शिजवून घेतली अशी छान नरम, आणि त्याच्यासाठी 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, टमाटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण. तर चला आता मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता आपलं तेल तापून झालेलं आहे. तर इथे बघू शकता अर्धा चमचा आपण राई टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि राई तडतडून झाले की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. लसणाला छान परतून घ्यायचे तेलामध्ये. आपला लसूण छान परतून झालेला आहे, लाल झाला आहे. आता हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरव्या मिरचीला पण छान असं परतून घ्यायचं. ते बघू शकता हिरवी मिरची पण परतून झालेला आहे. आपण आता थोडा हिंग टाकून घ्यायचा आहे, पाऊण चमचा हिंग टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मी इथे आता हळद टाकलेली आहे. हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा. आता आपण इथे टमाटर टाकून घ्यायचे, टमाटर छान परतून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपली मिरची आणि टमाटर छान असं परतून झालेलं आहे. तर चला आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर पण आपण अशी छान परतून घ्यायची फोडणीमध्ये. हे सगळं साहित्य आपलं असं छान परतून झालेलं आहे. इथे बघू शकता 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे कोथिंबीरला पण फोडणीत. या डाळीला छान असं घोटून घेतलेलं आहे. तर आता हे फोडणीमध्ये आपलं हे छान परतून झालेलं आहे सगळं साहित्य. तर चला आपण याच्यामध्ये आता हे डाळ टाकून घ्यायची. तर असं छान आपलं फिक्कं फिक्कं वरण तयार होतं. तर अशा पद्धतीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा. आता याच्यामध्ये आपण तुम्हाला जेवढं घट्ट ठेवायचं आहे जेव्हा किंवा जेवढं घट्ट ठेवायचं आहे किंवा जेवढं पातळ ठेवायचं आहे तुम्ही त्या पद्धतीने पाणी टाकू शकता. तर इथे बघू शकता मी 1 ग्लास पाणी टाकते, थोडं पातळ करायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता एक चमचा इथे मी मीठ टाकते, एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीचं तिखट, तर अशा पद्धतीचं फिक्कं वरण तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब. तर याला आता आपण 2-3 छान अशा उकळ्या आणून घ्यायच्या आहे. तुम्ही घट्ट पातळ त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. इथे बघू शकता छान अशी आपल्या वरणाला उकळी आलेली आहे. तर इथे आपण आता गॅस बंद करून टाकायचा आहे. तर असं छान आपलं घट्ट वरण, तर असं छान आपलं वरण तयार होतं.